सेलू शहरातील इंडिया बँकेच्या दोन शाखापैकी जव्हार रोडवरील असलेल्या मार्केट एरिया शाखेतील इंडिया बँकेत भरणा करण्यासाठी आलेल्या एका ग्राहकाचे एक लाख पन्नास हजार रुपये अज्ञात चोरट्यांनी गुरुवार एकोणतीस ऑगस्ट रोजी दुपारी साडेबाराच्या सुमारास पळून नेल्याची घटना घडली आहे. याबाबत समजलेली माहिती याप्रमाणे, सेलू शहरातील सर्वच राष्ट्रीय आणि इतर बँकेत लाडकी बहीणच्या आलेल्या रकमेमुळे तसेच दैनंदिन व्यवहारामुळे गर्दी होत आहे. तर शहरात रात्री चोरट्याने घरफोडीचा सपाटा लावल्यामुळे भीतीपोटी या ग्राहकाने आपल्या जव्हार रोडवरील मार्केट एरियामधील इंडिया बँकेच्या शाखेत भरणा करण्यासाठी गेला असता एक लाख पन्नास हजार रुपयाची रक्कम चोरी झाल्याचे ग्राहकाच्या निदर्शनास आले. घडला प्रकार बँकेत झाला की बँकेच्या बाहेर हे सी सी टी व्ही फुटेजवरून शोधण्याचे काम संपल्यानंतरच कळेल. दरम्यान ज्या इंडिया बँकेच्या ग्राहकाचे एक लाख पन्नास हजार रुपये अज्ञात चोरट्याने लंपास केल्यानंतर गुरुवार एकोणतीस ऑगस्ट रोजी इंडिया बँकेत दुपारी साडेबारा नंतर एकच गोंधळ उडाला. एवढी मोठी रक्कम इंडिया बँकेच्या भरणा करणाऱ्या ग्राहकाच्या हातून लंपास झाल्यामुळे बँकेच्या सुरक्षेचेही वाभाडे निघाले आहे. या संदर्भात पोलिसात तक्रार दाखल करण्याची प्रक्रिया अद्याप सुरू असल्याची समजते आहे.